नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपल्या वाडीमध्ये श्री सुकाई देवीचं आगमन झालं, वाजवत गाजवत उत्साहात आनंदात. आणि आज आपली सुकाई देवी ही पालखी आज आपल्या पूर्ण वाडीची आज घरं घेणार आहेत आणि आपल्या पालखीसोबत खेळेसुद्धा आहेत आणि संकासूरसुद्धा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपल्या वाडीतल्या मुलांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ही जर्सी छापलेली आहे आणि जर्सी इतकी छान आहे, इतकी सुंदर आहे. तर मला मी प्रिंट दाखवतो जर्सीची. बॅक साईडला आहे आई सुकाई देवीचं नाव आहे आणि फ्रंट साईडला लोगो आहे आई सुकाई देवीचा, आदर्श मित्र मंडळ सावंतवाडी बागकर स्टॉप आणि आपल्या सुकाई देवीचा फोटो आहे. तर मित्रांनो, साडे दहा वाजले आहेत आणि आता आपण पहिलं घर स्टार्ट केलं आहे घ्यायला. तर चला मित्रांनो, आपण बघूया आपल्या वाडीतली माणसं, तळवली सावंतवाडी या वाडीमधली आपण कसे आपण कुठच्या प्रकारे कशा प्रकारे आपण घरं घेतो आणि घरामध्ये जाऊन पालखी मग तिथले रहिवासी घरातले कशी कशा प्रकारे ओटी भरतात, तर हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्ही पण मित्रांनो shimga उत्सवाचा एन्जॉय करा.
माझे माहेरी माझे माहेरी तुम्ही लिहून गणपती गाव माझे माहेरी माझे माहेरी भेटवा उला मानताव बार भोयाची बार भोयाची पालखी औंध लवकर पालखीला गोंडे. पहिले होते मन कसवाल्या, पहिला होता मन कसवाल्या, पहिला होत्या मन कसवाल्या, पहिला होता मन कसवाल्या, आता झालं गोलसाडीवाल्या, आता झाल्या गोलसाडीवाल्या, आता झाल्या गोलसाडीवाल्या, लागला तर कचरा काढायला हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला. अरे पहिले होते धोतरवाले, पहिले होते धोतरवाले, आता झाले फॅन्सीवाले, आता झाले फॅन्सीवाले, पहिले होते धोतरवाले, पहिले होते धोतरवाले, आता झाले फॅन्सीवाले, आता झाले फॅन्सीवाले, लागले तर धुरळा उडवायला हो, लवकर नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला. अरे पहिल्या होत्या बैलगाड्या, पहिल्या होत्या बैलगाड्या, आता झाल्यात मोटर गाड्या, आता झाल्यात मोटर गाड्या, पहिल्या होत्या बैलगाड्या, पहिल्या होत्या बैलगाड्या, आता झाल्यात मोटर गाड्या, आता झाल्यात मोटर गाड्या, लागल्यात पंप करायला हो, लवकर नांदायला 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 लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, लवकर कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, लवकर कशी मी नांदायला.
दोन बस.
दोन काय राहू दे. हा थंड आहे जरा घेऊया.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल आपण बालड्या भरून पाणी आणलेलं आहे. ते कशासाठी? कारण की ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एका जोड्याचं लग्न झालं आहे आणि आमच्यात ही परंपरा आहे की शिमग्याच्या टायमाला जेव्हा पालखी घरी येते तर दोन नवीन जो जोडप्याला भिजवलं जातं, अशी आमच्याकडे ही परंपरा आहे. तर मित्रांनो, भाऊने एकदम जोरात तयारी केली आहे. हे बघा, नारळ नारळ
नारळ नारळ नको, नारळ घेऊन या. असंच काय
असंच काय नारळ नको,
नारळ आणि पाचशे
तो आणला तो
नारळ आणि पाचशेची नोट येऊन दे. परत वरती बघू नका, खाली वाकलं तर परत वरती बघू नका.
उठायचं ना.
अरे तू इथनं कुठं
ए त्यांना भिजवू नका.
तिकडे तिकडे काय हे ना तिकडे.
ए नाही नाही, पाठी उभा राहा, पाठी उभा राहा.
पाणी गरम आहे, काय वांदा नाही.
गरम पाणी आहे.
नदीचा आहे, नदीचा. दालचिनी लवंग मीठ टाकलेला आहे, काय रोग होणार नाही. ए तांबे बाजूला होऊन दे.
ए थांब थांब ये.
त्याला बाजूला दे, अजून टाकू नको, त्याला बाजूला होऊ दे.
टाकायचा तेव्हा टाकायचा. ए वाट्या त्यांना बाजूला होऊन दे ना.
अरे तुम्ही डाया
हा त्यांना बाजू आहे, उठायचं नाही सांगितल्याशिवाय.
हा शेती वरती.
हा वरती थांब, वरती थांब.
हा पाचशे नोट आली.
पाचशेची नोट आली.
हा इथं हा घ्या.
हा बरोबर इथं
हा बघ काय तमाशा.
वाकून जा, उठायचं नाही, उठायचं नाही दरवाजा बाजूला.
हा चला. थांबे थांब थांब ए थांबे.
ए उठायचं नाही.
झालं का?
शुभ सकाळ मित्रांनो. काल आपल्याला शेवटचं घर घेईपर्यंत खूप उशीर झाला, रात्र झाली होती, त्यामुळे काही रात्री शूट करायला भेटलं नाही. तर विचार केला की आपण सकाळी उठूनच शूट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला देखील व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि तुम्हाला खूप काही नवीन परंपरा ह्या बघायला भेटल्या असतील या चॅनलच्या माध्यमातून. आणि खूप दोन दिवस हे आनंदाचे आणि उत्साहात गेले, खूप मजा आली. दरवर्षाप्रमाणे आमच्या इथे जेव्हा वाडी सुकाई देवीचं आगमन होतं तर खूप उत्साह आणि जल्लोष असतो. अशाच आम्ही आनंदात आम्ही आमच्या सुकाई देवीचं आगमन करतो आणि जे काही कार्यक्रम असेल ते आम्ही आनंदात पार पाडतो. मित्रांनो, तुमच्या इथे देखील काही परंपरा प्रथा असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. kokani dhiraj ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हे लोकांपर्यंत पोहोचवू, जेणेकरून लोकांना कळतील की आपल्या कोकणामध्ये काय परंपरा आहेत आणि काय प्रथा आहेत. तर हे लोकांपर्यंत पोहोचवू आपण, की जेणेकरून लोकांनासुद्धा समजेल की कोकणामध्ये अशा काही वेगवेगळ्या परंपरा आहेत, इतक्या चांगल्या छान परंपरा आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन या बटनावरती तुम्ही क्लिक करा, जेणेकरून असेच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि कोकणातली परंपरा, प्रथा, कोकणातले खेळे, कोकण संस्कृती आणि कोकण स्वर्ग हे तुम्हाला बघायला भेटेल, अनुभवायला भेटेल. तर मित्रांनो, चला बाय बाय, टाटा, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.